शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो नमस्कार. हा आपला देशी काकडीचा प्लॉट, याच्यावर आपण <clears throat> यापूर्वी एक्सपोर्ट क्वालिटी वेस्ट डिकम्पोजरची फवारणी केलेली. व्हायरसग्रस्त पिवळा पडलेला प्लॉट होता. ह्याच्यावर food grade export quality waste decomposer फवारणी करून दोन दिवस झालेले आहेत आणि आज या प्लॉटला इन्हान्सर उर्फ गाढा गोमूत्र या औषधाची फवारणी होणार आहे. तर गाढा गोमूत्र फवारणी झाल्यानंतर, इन्हान्सरची फवारणी झाल्यानंतर या <clears throat> प्लॉटला काय चमत्कार होतो, या काकडीमध्ये काय कलरमध्ये, फळफुल धारणेमध्ये, काकडीच्या संख्येमध्ये काय बदल होणार आहे हे आपण या व्हिडिओ मा, मा, मा तर्फे पाहणार आहोत. तर मित्रांनो, लाईव्ह येण्याचं, अचानक लाईव्ह येण्याचं कारण असं आहे की व्हिडिओ एडिट करायला युप्रोमुळे वेळ नाही. युप्रोची पॅकिंग सर्व शेतकरी बांधवांपर्यंत यामध्ये थोडा वेळ अधिक जात असल्या कारणाने त्याला व्हिडिओ करता आलेला नाही आहे. त्यामुळे आपण डायरेक्ट गाढा गोमूत्राची फवारणी इथे या काकडीच्या प्लॉटवर आपण घेत आहोत. शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला जी ही पाने इथं जिथं स्प्रे पडत आहे ही थोडी करपलेली, पिवळी पडलेली, व्हायरसग्रस्त अशी दिसत आहेत. पण आज गाढा गोमूत्राची एक सप्टेंबरला इथे फवारणी सुरू आहे. या फवारणीनंतर चार सप्टेंबरला या काकडीचं रूप मी तुम्हाला दाखवणार आहे. केवळ एका वेस्ट डिकम्पोजरच्या फवारणीमध्ये या काकडीला प्रचंड प्रमाणात फळफुलधारणा झालेली आहे. काही शेतकरी मित्र बांधव व्हिडिओवर कमेंट करताना विचारतात, तुमचं गाढा गोमूत्र फार महाग आहे, देशी खिलारचं काय आपल्याला मोफतच मिळतंय. तर शेतकरी मित्रांनो, देशी खिलार तिचं गोमूत्र आणि हे गाढा गोमूत्र ह्यामध्ये फरक आहे. देशी खिलारच्या गोमूत्राला आपण जितकं महत्त्व देतो त्यापेक्षा अनंत कैक पटीने या गाढा गोमूत्र उर्फ इन्हान्सरचं महत्त्व आहे. हिमालयामध्ये नैसर्गिकरित्या जन्माला आलेल्या व नैसर्गिकरित्या गर्भधारणा होऊन तिथेच त्यांचा शेवट झालेल्या अशा ज्या गायींनी देशी जैविकच वनस्पती खाल्लेल्या आहेत अशा गायींच्या गोमूत्रातील गुणकारी बहुगुणी जीवाणू बाजूला घेऊन दहा हजार लिटर देशी गाईचे गोमूत्र आटवल्यानंतर दहा लिटर गाढा गोमूत्र तयार होतं. याच्यावरून तुम्हाला अंदाज येत असेल की गाढा गोमूत्र तयार करणे हे किती मोठं आणि अतिशय क्रांतिकारक काम आहे. शेतकरी मित्रांनो, गाढा गोमूत्र या बॉटलची अर्धा लिटरच्या बाटलीची किंमत तीनशे रुपये. ज्या मित्रांना अधिक वाटते त्या मित्रांनी मला सांगावं, साध्यातलं साधं बाजारातील कीटकनाशक किती रुपयाला येतं आणि त्याचे डोस आपण कितीने मारतो, किती वेळा आपल्याला आणावे लागतात आणि त्यानं काय होतं, पीक कीटनाशन तेवढं होतं. गाढा गोमूत्रनं प्रचंड प्रमाणात फळफुलधारणा, त्यानंतर अनंत फुटवे, काळोखी आणि फळ फुलधारणा प्रचंड प्रमाणात होणे, प्रत्येक कीट, व्हायरस, विषाणू जे शेतकऱ्याला हानिकारक आहेत अशा सर्वांचं बंदोबस्त करण्याचं काम गाढा गोमूत्र एका वेळी एकटं करतं. यावरून तुम्ही त्याचं महत्त्व, त्याची किंमत याचा अंदाजा घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपली देशी काकडी आता रंग बदलायला सुरू करेल. तीन दिवसाने पुन्हा मी या काकडीचा तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ करून दाखवेन.
तर शेतकरी मित्रांना माझी नम्र विनंती आहे की त्यांनीही स्वर्गीय डॉक्टर कृष्ण चंद्रा साहेब यांच्या सर्व औषधांची खरेदी करा, ती योग्य सूचनांच्या पालन करून तुम्ही त्याचं मदर कल्चर बनवा, त्या मदर कल्चरपासून सिस्टर कल्चर बनवा. ऐंशी टक्के रासायनिकचा खर्च तुम्ही वाचवा, <clears throat> पैशाची बचत करा शेतकरी मित्रांनो, आणि अल्प खर्चात क्रांतिकारक उत्पादन तुम्ही घ्या. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो ही फवारणी सुरू आहे. तुम्हाला ह्या <clears throat> काकडीच्या वेलावर जितकी फळं फुलं दिसत आहेत त्या सगळ्यांचं रूपांतर छान निरोगी काकडीमध्ये होणार आहे. कुठेही काकडी वाकडी होणार नाही, तिला कोणत्याही प्रकारची कीट लागणार नाही आणि जबरदस्त हिरवीगार. शेतकरी मित्रांनो, ही सर्व फुले नर मादा जी काही ही फुलं आहेत ह्या फुलांचं परिवर्तन आणि त्यांची संख्या वाढणार आहे, परिवर्तन त्यांचं फळामध्ये होणार आहे. त्याच स्वरूपात त्याच बरोबरीने या सर्व <clears throat> पिकांचं, या सर्व काकडीच्या वेलांचं रक्षण आणि संवर्धन हे या गाढा गोमूत्रच्या फवारणीमुळे होणार आहे. मित्रांनो, माझा स्प्रे पहा, स्प्रेचा फवारा पहा आणि मी किती वर खालून ह्या झाडांना मारत आहे. या काकडीच्या वेलाला कोणतीही इजा गाढा गोमूत्र वापरल्याने होत नाही. या काकडीच्या वेलाच्या आजूबाजूचे सर्व हानिकारक जीव जंतू कीट यांचा बंदोबस्त गाढा गोमूत्र करतं. आणि त्याच वेळी मित्रांनो, या काकडीच्या वेलांवर उद्या सकाळी तुम्हाला प्रचंड प्रमाणात मधमाशा गोळा झालेल्या दिसणार. तर शेतकरी मित्रांनो, इतके प्रचंड फायदे या गाढा गोमूत्र अर्थात इन्हान्सरचे आहेत. तर प्रत्येक शेतकरी बांधवांनी ज्याने तुळ <clears throat> तूर, हळद, सोयाबीन, उडीद, कपास म्हणजेच पराठी आणि भुईमूग, उडीद, इतर बाकीची जी <clears throat> पिकं घेतलेली आहेत, मिरची, टोमॅटो, काकडी, कारली, त्याचसोबत अन्य फळबागदार ज्यांनी ज्यांच्या पेरूच्या बागा पिवळ्या झाल्या आहेत, संत्र्याला वायभर फळं व्हायला लागली आहेत, मर डिंक्या इत्यादी ज्यांना त्रास होतोय, अशा सर्व शेतकरी बांधवांनी इन्हान्सर गाडा गोमूत्राच्या बाटल्या खरेदी कराव्यात. एक इन्हान्सर तीनशे रुपयाला आहे आणि त्याच्यामध्ये पोस्टेज वाहतूक खर्च अधिकचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, भर पावसात आपल्या काकडीची सुरक्षा आणि तिचं संवर्धन गाडा गोमूत्राच्या या फवारणीने <clears throat> अधिरो अधिरेखित होत आहे, निश्चित होत आहे. तर तुम्हीही आपल्या सर्व प्रकारच्या शेतीतील पिकांना फळफुलधारणा होण्यासाठी, प्रचंड फुटव्यांसाठी, गर्द डार्क काळोखीसाठी गाढा गोमूत्र चा वापर अवश्य करावा. तर हे सर्व मित्रांनो, पिवळी पडलेली ही पानं हिरव्या नव्या फुटव्यांच्या आडोशाला दिसून येणार नाहीत. ही पूर्ण काकडी आता ह्या दोन बेडमधील जे अंतर आपणास मोकळे दिसत आहे, हे सर्व या वेलांनी येत्या चार दिवसात <clears throat> भरून जाणार आहे. तर इतकी चपचपीत फवारणी शेतकरी मित्रांनो आपण करायची आहे. तर मला एक शेतकरी मित्रांनो फोन येत आहे सध्या, मी थोडंसं थांबवतो.
Incoming voice call from Smiley Smiling Face.